नमस्कार, KOKAN REPORTERचं पहिल्यांदा मी आमच्या क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं स्वागत करतो. गेल्या वर्षी ह्या असोसिएशन चिपळूण क्रिकेट असोसिएशनचं अध्यक्षपद घेतल्यानंतर प्रथमतः सर्वांना एकत्र येऊन एखादी टुर्नामेंट घ्यावी त्या पद्धतीनं आम्ही लिटिल चॅम्प 2023 ही टुर्नामेंट घेतली आणि लाईव्ह प्रक्षेपण दाखवलं आणि आपल्या भागातील लोकांना, मुलांना पहिल्यापासून चिपळूण क्रिकेट असोसिएशन हे <clears throat> गेली 15 ते 20 वर्ष क्रिकेटचे प्रशिक्षण देत होती, परंतु मधल्या काळात <clears throat> leather ball tournament ही पूर्णपणानं थांबली आणि ती चालू करण्याच्या उद्देशानं असोसिएशनचे आमचे पदाधिकारी चे सल्लागार आमदार शेखर निकम आणि सुचांना रेडीज, बाबूशेठ तांबे यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम चालू केलं. आणि हे काम चालू करताना माझ्याबरोबर असणारे राजेश सुतार, आमचे उदय कानेकर, सुयोग चव्हाण, सचिन कुलकर्णी, रेडीज या सर्वांनी आणि परकार या सर्वांनी मदतीनं आम्ही लिटिल चॅम्प टुर्नामेंट घेतली आणि चांगल्या पद्धतीने त्याचा रिस्पॉन्स मिळाला. मुंबईपासून, कोल्हापूरपासून सर्व आणि चिपळूण रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व खेळाडू खेळले आणि अशा प्रकारची टुर्नामेंट आपल्याला बरेच दिवसांना पाहायला मिळाल्यावर सर्वांनी आनंद व्यक्त केला. आणि त्याच्यानंतर आता लगेचच आपण म्हणजे आमंत्रित संघ बोलवले, त्या टुर्नामेंट झाल्या, वेगवेगळ्या दर्जाचे प्रशिक्षण ह्या इथं आणले असोसिएशनच्या माध्यमातून आणि त्या मुलांना क्रिकेट कसं खेळलं पाहिजे, क्रिकेट लेदर बॉल का खेळलं पाहिजे आणि त्या अनुषंगानं IPL सारखा एक चांगला दर्जेदार व्यासपीठ आपल्याला मिळालं आणि त्या व्यासपीठाचा आपल्याला उपयोग कसा करता येईल. आज बऱ्याच ठिकाणी IPLमध्ये बरेचशी मुलं खेळली जातात, त्यांचा स्किल शोधला जातो. त्या पद्धतीने चिपळूणमधलं काही स्किल कसं काय आपल्याला शोधता येईल या उद्देशानं चिपळूण क्रिकेट असोसिएशनने दमदार एंट्री केली आणि ह्या वर्षी आम्ही शालेय टुर्नामेंट घेतली आणि शालेय टुर्नामेंटमध्ये मला वाटते चिपळूण तालुक्यातील 8 संघ खेळले आणि 8 संघांचे दर्जेदार सामने झाले आणि हे 8 संघ खेळताना मेरी माता संघानं फायनल विजेता मारलं, फोफळी संघ खेळला, सती हायस्कूल खेळले आणि त्याच्यातून आम्हाला टॅलेंट मिळाले. आम्हाला जवळजवळ आम्ही 15 ते 20 प्लेयर आम्ही जे आता चिपळूण तालुक्यातून अंडर 16साठी काढलेले आहेत. हे खेळाडू उद्या चिपळूणचं प्रतिनिधित्व करतील, यांचा स्किल शोधून यांना कशा प्रकारचं क्रिकेट खेळलं पाहिजे, त्यांना किटच्या माध्यमातून कोणत्या प्रकारचं किट वापरायला द्यायला पाहिजे, या असोसिएशनच्या माध्यमातून आम्ही ह्या सर्व जे आमदार शेखर निकम यांच्या माध्यमातून आम्ही सर्व काम करतोय. हे सर्व काम करत असताना आमच्याबरोबरच्या असणाऱ्या लोकांमध्ये हे झालं की आपल्याला सभासद वाढवणं गरजेचे आहेत. प्रत्येक पक्षातले काही लोक कार्यकर्ते आले पाहिजेत, प्रत्येक विभागातले लोक पाहिजे, ज्यांना आवड आहे काम करायची त्यांना आपण घेतली पाहिजे. अशा पद्धतीचा आमचा असोसिएशनचा निर्णय झाला. तो निर्णय झाल्यावर एक सामूहिक मिटिंग घेतली गेली आणि ह्या मिटिंगमध्ये आम्ही ह्या वर्षी राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धा भरवतोय. त्यामध्ये आम्ही चिपळूण तालुक्यातील जवळजवळ 40 ते 50 लोकांना आम्ही असोसिएशनच्या माध्यमातून जोडलं गेलं आहे आणि त्यांना प्रत्येकाला एक वेगळी जबाबदारी दिलेली आहे. त्या जबाबदारीचं हे करून आज ही टुर्नामेंट कशी यशस्वी करता येईल, मग ह्या माध्यमातून जात असताना माननीय आमदार साहेबांनी पुरं कंपाऊंड दिलं आहे. त्याचबरोबर जवळजवळ लेदर बॉलसाठी आपल्याला ज्या दर्जाचं विकेट लागते ती विकेट देखील आपल्याला त्यांनी हे केले, म्हणजे टर्फ विकेट. पण टर्फ विकेट कशी असते ते म्हणून मी परवा वानखेडे स्टेडियमला जाऊन आलो. वानखेडे स्टेडियमचं मामुनकर आहेत, रमेश मामुनकर यांच्या माध्यमातून आमचे मित्र सचिन कोळी यांच्या माध्यमातून तिथं जाता आलं. तिथं गेल्यानंतर तिथलं ग्राउंड बघितल्यानंतर आपल्याला त्या प्रकारचं जरी ग्राउंड बनवता नाही, पण त्या धर्तीवर जर आपण प्रयत्न केले मग त्यामध्ये त्याच्यामध्ये स्किल असलेल्या लोकांशी संपर्क साधणं, त्याच्यावर वारंवार पाणी बसणं, आपल्याला ज्या त्या पॅव्हलियनच्या भौतिक सुविधा आहेत त्या आमदारांनी जवळजवळ मला वाटतं आता 2 कोटी पालकमंत्र्यांनी देखील दिलेले आहेत आणि आमदार साहेबांनी जवळजवळ 3-4 कोटी ह्या मैदानासाठी दिले. त्याचा चांगला उपयोग लेदर टुर्नामेंट मध्ये जर टेनिस असेल, फुटबॉल असेल, हे सर्वच खेळतील, परंतु जास्तीत जास्त आपण कसं लेदरला कसं आपल्याला पुढे ढकलता येईल आणि ह्या माध्यमातून तालुक्यात, जिल्ह्यामध्ये या असोसिएशनच्या माध्यमातून चांगले डेव्हलप असलेली मुलं खेळवायची आहेत. म्हणून आमच्या असोसिएशनने हे केले की गेली 30 वर्षापूर्वी मला वाटतं बापूसाहेब खेडेकर आणि नगराध्यक्ष चषक हे झाले होते. त्याच्यानंतर लेदर बॉलची मोठी टुर्नामेंट झाली नव्हती. आमच्या असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी इच्छा व्यक्त केली की आपल्या ह्या प्रकारची टुर्नामेंट झाली पाहिजे. हे शिवधनुष्य मोठं आहे, म्हणजे हे टुर्नामेंटचा म्हणजे खर्च बघितला तर <clears throat> मोठा आहे, परंतु सर्वांच्या सहकार्याने हे आपल्या टुर्नामेंट करायचे. मी ह्या माध्यमातून आव्हान करतोय की सर्व दानशूर व्यक्तींनी, संस्थांनी आम्हाला ह्या टुर्नामेंटसाठी मदत करूया, जेणेकरून चिपळूणचं क्रिकेट वैभव म्हणजे स्पर्धेचं जे वैभव आहे, जसं सांस्कृतिक केंद्र आज आपल्याला सांस्कृतिक क्षेत्रासाठी ओपन झालंय, त्याच प्रकारे चिपळूणचं मैदान देखील आमदार साहेबांच्या आशीर्वादानं, पालकमंत्र्यांच्या आशीर्वादानं ते ओपन झालंय आणि त्याचं वैभव टिकवणं या असोसिएशनचं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही प्रयत्न करतोय की ह्यावेळी आपण राज्यस्तरीय स्पर्धा करतोय आणि या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आपल्या सर्व तालुक्यातील लोकप्रतिनिधी आहेत, संस्था आहेत, या सर्वांनी जर मदत केली तर ही टुर्नामेंट आम्ही असोसिएशनच्या माध्यमातून नक्कीच यशस्वी करू. आम्ही आमदारांशी जेव्हा संपर्क साधला तेव्हा त्यांनी आम्हाला या स्पर्धेसाठी जो आमदार निधी फंड आहे, जे आमचा असोसिएशन हा रजिस्टर आहे, की त्यासाठी आपल्याला 5-10 लाख रुपये कसे काही देता येतील काय टुर्नामेंटला, म्हणजे ह्या टुर्नामेंट दरवर्षी आपल्याला राबवता येतील हाच एकच उद्देश ठेवून आमदार हे स्वतः मला वाटते क्रिकेटर आहेत, चांगले खेळाडू आहेत, त्याच्यामुळे त्यांना एखादी गोष्ट खेळाबद्दल आणि क्रिकेटबद्दल सांगितली की ते एवढे मन रमतं त्यांचं आणि ते आमच्यासाठी सदैव मदत करत असतात. अशाच माध्यमातून सर्व समाजातील प्रत्येक घटकापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत ह्या माध्यमातून आणि त्या घटकाला जवळ करून ही टुर्नामेंट यशस्वी करायची आहे. मग त्यामध्ये मुंबईतले चार संघ आहेत, रत्नागिरीतली स्थानिक टीम आहे, कोल्हापूरची आहे, पुण्यातली आहे, नागपूरमधली, असे सर्व टीम आहे. त्यांची राहण्यापासून सर्व व्यवस्था आपल्याला या टुर्नामेंटच्या माध्यमातून करायचं आहे. हे सर्व करताना मी एवढंच सांगेन, ही टुर्नामेंट आपण चिपळूणवासियांनी सर्वांनी मिळून एकत्र ही टुर्नामेंट हे करू. चिपळूणला साजेशी अशी टुर्नामेंट आपण करू. त्यासाठी सर्वांचं सहकार्याची अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.